Audio Jungle. Audio Jungle.
हा.
काय झाले काकू?
काय झाले काय कळतंय मग आम्हाला? आम्ही येडे माणसं, मध्ये डॉक्टर आहे, आम्ही बाहेर.
काय झालं होतं? कशासाठी ऍडमिट केलं होतं?
ते लेकर 4 वर्ष झालं होतं, ते काय केले, पिशवी साफ केली की गर्भ राहते, नंतर पिशवीत काही असलं तर मी तपास करता येते म्हणलं त्यांनी. मग ते तपासायला नेले.
कुण्या दवाखान्यात घेऊन गेलो होतो?
काय हो, आठवले घेऊन गेले. मग गेले ऑपरेशनला. झालं तर काय ते बेहोश झाली म्हणे. बेहोश ऑपरेशन करताना पण ते मध्ये काय काय करताना काय झालं काय नाही, त्या परमेश्वराला त्या डॉक्टरला माहिती, माझ्या लेकराला काय.
काय मागणी आहे तुमची?
तिथूनच बघा आणलं ते ॲम्ब्युलन्समध्ये. ॲम्ब्युलन्समध्ये वाटलं तर नाही असं होणार ते असं नाही येणार आहे बाबा. तर दुसऱ्या गाडीने आली, मला कळणार गेलं, मला काही सुधारणा गेलं.
काय मागणी आहे तुमची आता?
तुमची तुम्हीच विचार करा. माझ्या जावयाला लोकांना बोला, माझी लीन हाय सगळेजण, तिची सून, माझी लेक, माझी लेक गेली, माझी लेक गेली, माझी लेक लय गुणाची होती. तुम्ही काहीतरी न्याय पत्रकार, माझी लेक लय गुणाची होती. माझी लेक गरिबीमधून शिकून नोकरी लावून घेतली होती तिनं. आज मुंबईला ड्युटी होती माझ्या लेकीला. माझं थोडं पोझिशन होता का, गरिबीमधून शिकेल तर माझं लेकरू, माझ्या लेकराला कुठं हुडकू हे, कुठं हुडकू कोणी तर काय करू, कुठं जाऊ मी? ह्या दवाखान्यात काही नाही झालं, कुठं झालंय.
माझं नाव आकाश बाबुराव पाटील आहे. माझी वहिनी होती, ते आचवलकर विद्यासागर आचवलकर या इथं ऍडमिट केलं होतं त्यांना की बाबा म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं. मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोटं भुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले. उलटी होऊन जाग्यावरच जीव गेला. जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवासारव करावं, त्याच्यामुळं आणून बॉडीलाच इथं ऍडमिट केलेलं आहे सर त्यांनी.
कधी केले?
कमी तिथं 9:30 वाजता घटना झाली.
कधी?
10 वाजता ऍडमिट केले तिथं.
कधी?
काल रात्री.
काल रात्री?
काल रात्री इथं ऍडमिट केले. चिकमुर्गे अमृत हॉस्पिटल.
मग डॉक्टरने काय सांगितले आता? कधी सांगितले तुम्हाला?
डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंटला अटॅक आलेला आहे.
आता डेथ झाले म्हणून कधी सांगितले?
डेथ झाली म्हणून आता 6 वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी. आचवलकर आले, परत आमच्या भावाला पण बोलून घेतलं. भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याचं डेथ झाले, म्हणजे शॉक दिले. शॉक देऊन उगा ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते. प्लॅनिंग करूनच एखादी ह्याचा जीव चालत गेलेली बाई सर मारून टाकले, चालत गेलेली बाई.
डॉक्टरने बाहेरचे गुंड बोलवले ते खरं आहे का?
हा?
डॉक्टरने बाहेरचे गुंड पोरं बोलवले
हा, बोलवले ते नाही इथं काहीतरी एक 50-50 पोरं आलते सर आमच्या अंगावरती.
कोण होते ते पोरं?
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी एवढीच आहे, विद्यासागर आचवलकर यांचा जो काही हे आहे त्याचं रद्द करून टाकावं आणि त्याच्यावर जे काही आहे कायदेशीर कारवाई आणि तात्काळ अटक करावं त्याला.
या हॉस्पिटल
पोलिसात तक्रार चालू आहे. आमचे वकील आलेले आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर.
या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप?
या रुग्णालयाबद्दल आम्हाला ना इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही.
नाही,
फक्त यांनी जे बॉडी जे ऍडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलो. आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली. जाग्यावर जीव तिथं गेला, पण यांचं पण काम आहे का नाही? यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला सर?
म्हणजे ह्या पण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं असं तुमचं
अंधारात ठेवलं, 100% अंधारात ठेवले.
ठीक.
माझ्या अंदाजे आचवलकरांनीच बोलवले 100%. नाही नाही, आचवलकरांनीच. त्यांनी फोन चालू केले, आम्ही मध्ये बोललो, सर असं का केलो तुम्ही, असं का केलो? तो काही हे सर पण होते.
नाही, बाहेरचे लोक काय धमकी दिली तुम्हाला?
नाही नाही, बाहेरचे लोक आले फक्त असं ताणून बघत होते, कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे, त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही? त्यांच्याच एका बहिणीने जीव गेलाय का नाही सांगा सर.
तुमचे भाऊ काय करतात?
माझा भाऊ इंजिनियर आहे. अगोदर तो पुण्याला होता, तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयाला, त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर.
काय नाव आहे भावाचं?
भावाचा अमोल प्रभाकर पाटील आहे आणि त्यांचा नंदनी.
आचोले डॉक्टर पेशंटला मारून टाकून जीव गेल्यावर घाबरून काय केलं, त्याला मॅनेज करून ICUमध्ये ठेवा, माझा एवढं वाचवा म्हणून याचं ठेवले. 5-10 लाख रुपये बोलून ह्यांना ICU लावून ह्यांना ठेवलं.
तुम्हाला केव्हा माहीत झालं?
आम्हाला तर केव्हा माहीत होतं आता मग इथं ॲडमिट केलं आहे म्हटलं तर माहीत झालं. सगळे आलो आम्ही संघ, एक बाई माणूस, गडी कोणी नाही.
आता काही झालं का? आता तुम्ही काय केलं, विचारपूस केलो त्यांना, डॉक्टराला विचारपूस केलतो का तुम्ही बाहेर झाले?
नव्हे, बरं झालं, सगळं झालं. मारलं, मार खाल्लाय का नाही, बरं झालं, सगळं झालं.
कोण मारले?
मधी मधी आहे तिथं.
कोण मारले?
गावचे लोक मारले. मारले कोणी कोणी होने के बाद वो डॉक्टर इनको रिक्वेस्ट कराया, मैं ऐसा ऐसा हो गया है, कैसे करूँ, मेरे पास लाके एडमिट कर बाबा. एडमिट करे, डेड हो गए सो पेशेंट को. अब इन्हें 3-4 बजे डिक्लेअर कराया, डेड हो गए. ऐसे
पेशंटला ॲडमिट करायचं कारण काय होतं? आचोल्यापाशी का?
आचोल्यापाशी पेशंटला ॲडमिट करायचे काय म्हणजे त्या मुलीला, एक मिनिट, मुलीला लेकरं होऊन हे होलं ते.
खाली होऊ लागलं.
हां, एक दोन वेळेस झाले. आता त्यांनी म्हटलं की चेकअप करून यायला दोघं बहिणी गेले तिथं मुंबईला. तिनं क्लर्क आहे मंत्रालयामध्ये.
काय नाव मुलीचं?
आणि नवरा इंजिनियर आहे.
मुलीचं नाव काय?
मुलीचं नाव काय?
मुलीचं नाव सांगतो तुम्हाला. मग ते दाखवायला गेल्यानंतर त्यानं काय म्हणलं, तुमचा गर्भकोश सगळं स्वच्छ करावं लागतं, ठेवावं लागतं पिशवी. म्हणून हो ठीक आहे करा साहेब. दोघं बहिणी सांगितल्यावर मग त्यानं भूल दिलाय, करायला गेलाय.
भूल तज्ञ कोण होतं डॉक्टर? भूल जे दिलं ते
भूल जे
त्यांनाच दिले भूल.
कोणतं डॉक्टर?
आचोल्यानं दिले. हे नाही उभं नाव सांगलं त्यांना, त्यांनाच केले सगळं कारभार.
त्यांनाच केलं.
नंदिनी अमोल पाटील.
नंदिनी अमोल पाटील.
काटने को बैठे, 20-20 करोड़ के बिल्डिंगें बनाए, एक पेशेंट को उन्हें दुरुस्त नहीं किए. एडमिट करो, आईसीयू में डालो, इसके सिवा कुछ नहीं. मेरा नाम धुवप्पा संग्रामप्पा ढगे.
कुठं राहणार?
शिवनगर कॉलोनी में रहता हूँ मैं. मैं दोनों पर का हूँ.
सर का थोडं बाहेर.
चला, आमची गाडी आहे. चला चला चला.
या अजून एक म्हणजे आपण तर चला, ठीक आहे, चला.
पीछे लगाओ बैक साइड में, पत्रकार पीछे लगाओ, बैक साइड में लगाओ.
चेहरा लेते.
सर का थोडं बाहेर.
हा ना. आम्ही काय केलं? चला, आमची गाडी आहे. चला चल चल. बसा तुम्ही, बसा बसा. चला बसा. हा, बसू द्या.